नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रयत्नाची अंतिम सीमा जी की तुमच्या रिस्कमध्ये परिवर्तित होऊ शकते हे जाणून सुद्धा आपण ज्यावेळेस प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नावर आपला अंतिम विश्वास असतो त्यावेळेला त्यामधून यशाचं शिखर आपण गाठणार आहोत हे सत्य असते. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ पाहणे गरजेचं आहे. त्यासाठी आजचं जे काही थंबनेल दाखवलेलं आहे ते थंबनेल निरखून पाहणं गरजेचं आहे. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद केली की अशाच प्रयत्नांच्या प्रयत्नामध्ये आपलाही हातभार राहणार आहे हे लक्षात असू द्या. मात्र त्यासाठी आपल्याला सुरुवात करावी लागेल हे सुद्धा आपण महत्त्वाचं आणि आपल्यासाठी प्रेरणादायी अशा पद्धतीचं लक्षण अंगीकारणे हेही गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस आपले प्रयत्न सुरू करतो त्याच्यावर आपला विश्वास पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला हे माहीत पाहिजे की या प्रयत्नामध्ये आपल्याला रिस्क आहे आणि जर ती रिस्क घेण्याची क्षमता आपल्यामध्ये असेल आणि आपल्या प्रयत्नावर विश्वास असेल तर एक बकरी ज्या पद्धतीनं आपल्या स्वतःच्या क्षमतेवर आणि आपल्या क्षमतेनुसार त्या समोरच्या रिस्कवर मात करून हा संपूर्ण यशाचा गड चढते, ही प्रेरणादायी गोष्ट आपल्याला मानवी मनाला पटणे गरजेचं आहे. त्या पटण्यामधून आपल्यामध्ये ती क्षमता निर्माण होणं गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षेच्या यशामध्ये सुद्धा अशाच पद्धतीच्या काही खाच ख-, खळग्यामधून आपल्याला जावं लागत असतं. हे खाच खळगे कधी आपल्याला अपयशाकडे ढकलत असतात तर कधी आपल्याला आपल्या यशापर्यंत जवळ नेऊन वापस सुद्धा आणू शकतात. मात्र त्यानंतर आपल्याला त्याच्या संभाव्य धोक्याची जाणीव सुद्धा पाहिजे, जी की आपल्या या प्रेरणादायी थंबनेलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून असे जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न आपल्या वतीनं ज्यावेळेस होतात त्यावेळेला आपण निश्चित यशापर्यंत पोहोचतो आणि यशापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याकडं अशा पद्धतीची रिस्क घेण्याची क्षमता असावी, आपल्या प्रयत्नावर विश्वास असावा आणि आपल्या प्रयत्नावर विश्वास असेल आणि आपण प्रयत्न केलेला असेल तर निश्चित यश आपल्याला मिळतं. अशा पद्धतीचा संदेश आजच्या या थंबनेलच्या माध्यमातून, या बकरीच्या प्रयत्नाच्या माध्यमातून दिलेला आहे, जो की तुमच्यासाठी प्रेरणादायी आहे. विद्यार्थी दशेमध्ये अशाच पद्धतीच्या प्रेरणादायी संदेशाच्या माध्यमातून आपण सर्वांनी आपल्या अभ्यासाची सुरुवात करावी आणि आपल्या यशाच्या शिखरापर्यंत जावं. अशा सर्व गोष्टीसाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. जाता जाता हे लाईकचं बटन तुम्ही प्रेस केलं की मला त्यामधून सुद्धा प्रेरणा मिळते आणि मीही तुमच्यासारख्याच अशाच विश्वासाच्या ज्या दऱ्या आहेत त्या पार करून आज आपण एका निश्चित यूट्यूब चॅनलच्या स्थिरावलेल्या पोझिशनपर्यंत येऊन पोहोचलो आहोत. त्यासाठी हे संदेश तुम्ही ऐकणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.